नमस्कार, मी परत एकदा तुळजा फॅशनमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कटोरी कशी वाढवायची ही दाखवणार आहे. ही कटोरी मी 5.5 इंचाची कट करून घेतलेली आहे. मी तुम्हाला आता ही कशी वाढवायची ही दाखवणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता ही मी कटोरी अशी ठेवून दिलेली आहे, जशी आहे तशी मी ही ड्रॉ करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण ह्याला अशी ड्रॉ करून घेणार आहे. जे नवीन शिकणार आहेत त्यांना तर व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. मी शिकवण्याची पद्धत एकदम सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला हे लगेच समजेल आणि माझा व्हिडिओ स्किप न करता पहा, त्यामुळे तुम्हाला कटोरी कशी वाढवायची आणि कुठे कुठे चेंजेस करायचे हे तुमच्या लक्षात येईल. आता मी 1.5-1.5 इंचाने दोन्ही साईडला वाढवून घेणार आहे. हे बघा, ह्या साईडला मी 1.5 इंचावरती खून करून घेतलेले आहे आणि दुसऱ्या साईडलाही मी 1.5 इंचावरती अशी खून करून घेतलेली आहे. हे आता मी दोन्ही पॉईंट जोडून घेतलेले आहे. आता मी कटोरीचा आपल्याला सेंटर घ्यायचा आहे. मी 5.5 इंचाची कटोरी घेतली आहे तर मी 5.5चा अर्धा करणार आहे, म्हणजे 2.25. मग 2.25 इंचावरती मी बरोबर मार्किंग करून तिथून खाली मी खून करून घेणार आहे. हा आपला कटोरीचा टक्स आहे, मेन टक्स असतो तो. तिथून जिथे मी 2.25 इंचावरती खून केलेली आहे तिथून मी 1.5 इंच खाली परत खून करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी खून करून घेतलेले आहे आणि ह्या साईडला मी अर्धा इंचाने वाढवणार आहे आणि जी सरळ लाईन आहे तिथे मी 3 लाईन म्हणजे पाव इंचाने वाढवून घेणार आहे. ही साईड आपल्याला हुक लुकच्या साईडला येते. मग मी आहे तशी सरळ लाईन मारून घेणार आहे आणि जिथे अर्धा इंच वाढवलं आहे तिथून मी अर्धा इंचावरून 1.5 इंचापर्यंत थोडं थोडंसं असं वाढवत घेऊन जाणार आहे. अशा प्रकारे हे बघा, मी असं वाढवून घेतलेलं आहे आणि आपण जिथे 1.5 इंचाची खून केली आहे तिथे मी आता सरळ लाईन मारून घेणार आहे. हे अशा प्रकारे माझी शिकवण्याची पद्धत एकदम सोपी आहे, जेणेकरून नवीन शिकतात त्यांना लगेच समजून जाईल आणि कटोरी कट करताना काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी कटोरी कशी कट करायची हे दाखवणार आहे. हे बघा, मी पूर्ण असं हे जे एक्स्ट्रा मार्जिन आपण घेतलेलं आहे त्याच्यावरूनच मी हे कट करून घेणार आहे. हे अशा पद्धतीने पूर्ण कट करून घेणार आहे. आता कट करून झाल्यावरती जो आपला मेन टक्स आहे खालचा, जिथे आपण 1.5 इंचाने वाढवलं होतं तिथे मी पकडून आता तिथे टक्स घेणार आहे. ते तुम्हाला टक्स कसा घ्यायचा दाखवते. आता मी 1.5 इंचाचं एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं आहे, तिथे मी 1.5 इंचावरती अशी खून करून देणार आहे.
आणि तिथून वरती 3 इंचाचा वरती टक्स घेणार आहे. म्हणजे 1.5 इंचापासून ते 3 इंचावर जिथे खून केलेले आहे ते आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तो आपला मेन टक्स तयार होतो. हे बघा, इथे मी 3 इंचावर तशी खून करून घेतलेले आहे आणि ते आता मी अशा प्रकारे जोडून घेतलेलं आहे. तुम्हाला समजावं ह्याच्यासाठी मी आता ही त्या आतल्या साईडला पण असा अर्धा इंचाचा टक्स दाखवते, म्हणजे ते आपल्याला शिलाई करायची आहे. हा टक्स आपला मेन झालेला आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही शिलाई करून बघा, तुमची कटोरी कधीही चपटी येणार नाही, व्यवस्थित येईल. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank.